आ, तर आज आपण जे घेणार आहोत, सगळे फ्रेश आहेत, सगळे आनंदी आहेत, सगळे उत्साहात आहेत. तर जास्तीत जास्त लक्ष मी काय सांगतोय म्हणजे शब्दांकडं लक्ष द्यायचं. बाहेरचा आवाज येत राहील जात राहील, त्याच्यापेक्षा तुम्हाला जे सांगितलंय त्याच्यावर लक्ष द्यायचंय तुम्हाला. आता ही आपली खरी कसोटी की आपण किती लक्ष देतो. आपण तिथे एक मेडिटेशन घेतलं होतं, कुठे घेतलं होतं ते, झांबरेच्या तिथं, आणि तिथं तुम्ही अतिशय मनपूर्वक केलं. परंतु त्यावेळेस काहींनी मला सांगितलं की काही असं करत होते की दुसऱ्याने डोळे झाकलेत का, दुसऱ्याने डोळे झाकलेत का, ते चेक करत होते. पहा, तुम्ही पाच मिनिटं डोळे झाकले म्हणून कुणीही तुम्हाला इथून उचलून नेणार नाही. जगात असा काहीही बदल होणार नाही की जो तुम्हाला अनपेक्षित वाटेल. म्हणून कृपया डोळे बंद करायचे आणि दुसऱ्याचे काय चेक करता, इथं स्वतःला चेक करायला शिका. आपलं असंच होतं जीवनात, आपण दुसऱ्याकडे पाहतो, त्याने झाकले तर मी झाकतो, तो हालचाल केली तर मी हालचाल करतो, त्याने चिमटा घेतला तर मी घेतो. म्हणजे आपल्याला सवय काय लागली आता, दुसरा जे करतोय ते बघायचे, दुसऱ्याचे डोळे चेक करायचे नाही. तर मी जे करीन शेख मोहम्मद महाराजांना साक्षी ठेवून ते मनपूर्वक करीन. त्याच्यासाठी शेख मोहम्मद महाराजांचा फोटो आत होता, परंतु मी म्हटलं एक बाहेर फोटो पाहिजे, कारण शेख मोहम्मद महाराजांचं लक्ष तुमच्याकडे असणार आहे आणि त्यासाठी हा फोटो बाहेर ठेवलाय. फक्त तुम्ही किती मनपूर्वक करताय याच्यासाठी हा फोटो खुर्चीवर ठेवलेला आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आता आपण त्या सिच्युएशनला वळतोय, जे सांगतोय तेच करायचं आणि तिकडं लक्ष द्यायचं. आता तुमचे डोळे बंद करायचे, अतिशय शांत पद्धतीने बसायचं, डोळे बंद असतील आणि काही मिनिटासाठी डोळे बंद ठेवायचे आणि जोपर्यंत मी सांगतोय तोपर्यंत डोळे उघडायचे नाही. आणि सगळ्यांना विनंती आहे, आता मी डोळे बंद करायला सांगितले तर ज्यांना चष्मा आहे त्यांनी चष्मा काढून ठेवला तरी चालेल, कारण डोळे बंद केल्याच्या पुढे चष्म्याची गरज नाही. म्हणून त्यांनी काय करा, चष्मा काढून ठेवा आणि डोळे बंद करा. हा, आता आवाज येतोय आणि खरंच तुम्हाला जीवनात अनुभव घ्यायचा असेल तर डोळे बंद करा. तर डोळे बंद झालेले आहेत आणि आपल्याला डोळे बंद करून देवाचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि जो कधी कधी असं होतं, देव देतो आणि अचानक मी हजर नसतो. देवाने सांगितलं असतं डोळे बंद कर, मी तुझ्या हातात काहीतरी देणार आहे. परंतु अशा वेळेस अचानक डोळे उघडले जातात आणि देव निघून जातो. आज प्रत्यक्ष देव तुम्हाला काहीतरी देणार आहे आणि तुमचे डोळे बंद असणार आहेत. आता पंढरीत आलात आणि काहीतरी मिळणार आहे, तुमच्या जीवनाला उपयोगी आहे असं तुमच्या हातात येणार आणि देव देतोय अशा वेळेस जर डोळे उघडले तर त्याचा उपयोग होणार नाही. आता ती जबाबदारी तुमच्यावर आहे. तुमची भक्ती श्रद्धा ज्या देवावर आहे अशा देवापुढे तुम्ही बसलेले आहात. म्हणजे तुम्ही ज्या देवाची भक्ती करता, ज्या मंदिरात जाता, अशा देवापुढे तुम्ही बसलेले आहात अशी कल्पना करा. तुम्ही ज्या ज्या वेळेस संकटात असता, जिथं तुमची श्रद्धा आहे अशा देवतेपुढे तुम्ही बसलेले आहात. डोळे सगळ्यांचे बंद आहेत. तुमची श्रद्धा असलेल्या देवदेवता आठवा. आता तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवतेचा मूर्ती आठवा, फोटो आठवा किंवा समाधी असेल तर ती समाधी डोळ्यासमोर आणा. तो भगवंत आता आशीर्वाद देत आहे. तो भगवंत तुम्हाला आशीर्वाद देत आहे. तुमचे डोळे बंद आहेत आणि भगवंत आशीर्वाद देत आहे. त्या भगवंताच्या समाधीतून, त्या भगवंताच्या हातातून एक लख पांढरा प्रकाश किरण येत आहे. त्या समाधीमधून, त्या मूर्तीमधून, त्या भगवंताच्या हातातून पांढरा शुभ्र प्रकाश आता बाहेर येत आहे आणि तो प्रकाश अतिशय लख आहे, अतिशय तेजस्वी प्रकाश आहे. तो पांढरा प्रकाश येत आहे असं मनाला भास करा की तो प्रकाश येत आहे. ते प्रकाश किरण तुमच्या आज्ञाचक्रातून, म्हणजे तुमच्या दोन भुवयांमध्ये कपाळाच्या मध्यभागी ते प्रकाश किरण, तो पांढरा शुभ्र प्रकाश त्या दोन भुवयामध्ये कपाळाच्या मध्यभागी आज्ञाचक्रातून तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे. तो अतिशय तेजस्वी प्रकाश तुमच्या शरीरात प्र- प्रवेश करत आहे.
यातून ते प्रकाश किरण तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे. तुमच्या शरीरात आता सकारात्मक ऊर्जा, त्या प्रकाश किरणातून सकारात्मक ऊर्जा, आनंद, उत्साह, प्रेम, सुख, समाधान, सर्व चांगल्या गोष्टी प्रवेश करत आहेत. तुमच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा, आनंद, शांती, उत्साह, प्रेम, सुख, समाधान, सर्व सर्व चांगल्या गोष्टी, ज्या ज्या निसर्गात सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत ते सगळं तुमच्या शरीरात जात आहे तुमच्या या आज्ञाचक्रामधून. आता तुम्ही खूपच आनंदी आहात. तुमचा चेहरा आनंदी आहे, तुम्ही एकदम खुश आहात. तो उत्साह, तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहे. तुम्ही खूप खुश आहात. भगवंताने आता त्यांचा हात तुमच्या डोक्यावर ठेवलेला आहे. असा भास करा, भगवंताने त्यांचा हात तुमच्या डोक्यावर ठेवलेला आहे. भगवंत तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. समाधीमधून, त्या मूर्तीमधून तुम्ही ज्या देवावर श्रद्धा ठेवली ते भगवंत तुमच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे. आता तुमचे जीवन धन्य धन्य झाले आहे, समृद्ध झाले आहे, अतिशय प्रसन्न झाले आहे. देवाने कायमस्वरूपी तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. आता देवाने त्यांचा हात डोक्यावरून काढला आहे. देव गुप्त स्वरूपात मूर्तीत समाधीत गेले आहेत. आता आठवा आपल्या आनंदाची वारी. आता आठवा आपल्या आनंदाची वारी. वारीचा पहिला दिवस, वारीचा पहिला दिवस संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांचं मंदिर आठवा, त्यांची समाधी आठवा आणि त्या मंदिरापासून आपल्या वारी सुरू झाली होती. अतिशय आनंदात, उत्साहात, वाजत गाजत भव्य दिव्य रथातून संपूर्ण ग्रामप्रदक्षिणा घालून आपण पंढरीकडे मार्गस्थ झालो. अतिशय वाजत गाजत ही प्रदक्षिणा पंढरीकडे मार्गस्थ झालो. आता तो भगवंत तुमच्या वारीत होता आणि ज्या वेळेस आपल्या वारीचा दिवस सुरू झाला, साक्षात पांडुरंग आपल्या वारीत होते. साक्षात पांडुरंग आपल्या वारीत होते.
आठवा पहिला मुक्काम. पहिला मुक्काम कुठं होता तो मनात आठवा. त्या ठिकाणी काय काय अनुभव घेतला तो आठवा. आता दुसरा दिवस आठवा. दुसऱ्या दिवशी काय केलं, कुठं होतात, कसा झाला प्रवास ते आठवा. आता तिसरा दिवस कोणत्या ठिकाणी मुक्काम केला तो आठवा. आठवा आपला चौथा दिवस आपण कुठे होता. अतिशय शांत तुम्ही बसलेले आहात, डोळे बंद आहेत आणि तुमचा तो प्रवास तुम्ही आठवत आहात. पाचवा, सहावा, सातवा, आठवा, प्रत्येक दिवस आठवा आणि आजचा दिवस आठवा. पांडुरंगाला घातलेली प्रदक्षिणा नाचत वाजत गाजत शेख मोहम्मद चांद बोधले तुकाराम, शेख मोहम्मद चांद बोधले तुकाराम म्हणत प्रदक्षिणा पूर्ण केली. शेख मोहम्मद चांद बोधले तुकाराम म्हणत आपण प्रदक्षिणा पूर्ण केली. या नऊ दिवसात भगवंत तुमच्या मदतीला आला. या नऊ दिवसात भगवंत साक्षात तुमच्या बरोबर होता, तो वारीत होता आणि तो तुमच्या मदतीला आला. त्याने अतिशय रुचकर स्वयंपाक केला. त्या स्वयंपाकाची चव आठवा आणि त्या भगवंताने तो अतिशय रुचकर स्वयंपाक केला आणि ती चव जिभेवर आणा. पहा किती छान चव होती आमटीची, भाजी, कधी चटणी, ती चव आठवा, त्या जिभेवर आणा. खरोखर तुम्ही त्या चवीचा आनंद घेतला. चपात्या, भाकरी, भाजी, भात, तो गोड गोड रवा, आमटी, लापशी, सगळे पदार्थ गोड होते. तो भगवंत आपल्या ताटात वाढायचे काम करत होता. म्हणजे वाढोप्याचे काम, वाढायचे काम भगवंताने केलं. आपल्या ताटात भाजी, चपाती, आमटी सगळं आणलं. आठवा तो भगवंत कसा आपल्याला वाढत होता. कधी गोळ्या औषधं देऊन वेदना कमी करत होता. तो तुमच्या बरोबर चालत होता, नाचत होता, बोलत होता. तो तुमच्या बरोबर चालत होता, नाचत होता, बोलत होता, अभंग गवळण म्हणत होता. ऊन वारा पाऊस लागू नये म्हणून जपत होता. ऊन वारा पाऊस लागू नये म्हणून तो जपत होता. तंबू बांधत होता. ते तंबू बांधणारे भगवंत आठवा, स्वयंपाक करणारे ते भगवंत आठवा, तुम्हाला वाढायचं काम करणारे ते भगवंत आठवा, तुमच्या मदतीला धावून येणारे भगवंत आठवा.
तो सारथी बनून रथ, ट्रक, टेम्पो सर्व वाहने चालवत होता. आपल्याला अतिशय सुरक्षित प्रवास चालू होता आपला आणि तो भगवंत आपली काळजी घेत होता. कीर्तन प्रवचनातून ज्ञानाचे अमृत पाजत होता. कीर्तन प्रवचनातून ज्ञानाचे अमृत पाजत होता, भक्तीचा आनंद देत होता आणि तो भगवंत भक्तीचा आनंद घेतही होता. भक्तीचा आनंद देत होता, भक्तीचा आनंद घेत होता. साक्षात तो पांडुरंग परमात्मा तुमच्या भक्तीवर प्रसन्न झाला आणि तुमच्या मदतीला धावून आला. मनोमन त्याचे दर्शन घ्या, मनातल्या मनात दर्शन घ्या आणि त्या भगवंताचे आभार माना. कारण भगवंत चराचरी आहे, भगवंत चराचरी आहे. तो जळी स्थळी काष्टी पाषाणी आहे, तो जळी स्थळी काष्टी पाषाणी आहे, तो सर्वत्र आहे, तो चोहीकडे आहे. भगवंत सगळीकडे आहे, तो पांडुरंग चोहीकडे आहे, तो तुमच्या हृदयात आहे. तो भगवंत तुमच्या हृदयात आहे, तो भगवंत आमच्या हृदयात आहे, तो सर्वांच्या हृदयात आहे. प्रत्येक जीवात तो आहे. जीव आणि शिव एक आहे, आत्मा परमात्मा एक आहे. तो भगवंत माझ्यात आहे, तो भगवंत माझ्यात आहे. पहा, तुमच्या जवळ जी व्यक्ती आहे तो भगवंत स्वरूप आहे. तुमच्या जवळ जी व्यक्ती आहे तो भगवंत स्वरूप आहे. आपले हात हातावर चोळा, घर्षण करा आणि सावकाश डोळे उघडून आपल्या जवळच्या भगवंताकडे पहा. तुमच्या शेजारी सर्व भगवंत आहेत. तुमच्या शेजारच्या भगवंताला पहा आणि त्यांना नमस्कार करा. शेजारच्या भगवंताचे दर्शन घ्या, शेजारच्या भगवंताचे दर्शन. आपल्या शेजारी जे जे आहेत त्या सगळ्यांचं दर्शन घ्या आणि सगळ्यांना नमस्कार करा, सगळ्यांचं दर्शन घ्या. तुम्ही भगवंत स्वरूप आहात, साक्षात पांडुरंग आहात. कारण आपण म्हणतो पांडुरंग चराचरी आहे आणि त्या पांडुरंगाचं अस्तित्व वेगळं काही नाही, तो सर्वत्र आहे. या पांडुरंगाची सेवा करताना काही चूकभूल झाली असेल, तुम्ही सर्व भगवंत आहात, पांडुरंग आहात आणि या भगवंताची सेवा करताना काही चूकभूल झाली असेल तर पांडुरंगा आम्हाला माफ कर. आणि तुमची माफी मागण्यासाठी ही सर्व महाराज मंडळी आपल्या समोर येत आहे. आपण सगळ्यांनी दोघा दोघांमध्ये गॅप ठेवायचा,
भेटला विठ्ठल
उभं
भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान, सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान. अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान, तेजोमय रूप तुझ जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळा, विरुनिया गेल भाव मनातल भोळा. रूप तुझ डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुरल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
हृदयालागी प्रकाश जाहला, हृदयालागी प्रकाश जाहला, अंतरंगी दीप तेवला, अंतरंगी दीप तेवला. काळोखाचा मेघ मनाच्या, काळोखाचा मेघ मनाच्या, नभातून परतला, आ नभातून परतला. मला गे.